मी रवी चव्हाण, मोहोळ. माझे मित्र अंकुश ठाकरे सर पुढे या. तर मी त्यांची ओळख करतो. सर्वप्रथम मला इथं बोलताना खूप आनंद होतोय की हे माझे D.Ed college आहे. जवळपास 20 वर्षानंतर या शाळेत पहिलेच ट्रेनिंग घेण्यासाठी आलो. या वास्तूचा इथे आल्यानंतर आपण घडलोय याची जाणीव होती. खूप खूप छान वाटतंय. माझे मित्र अंकुश भीमराव ठाकरे, राहणार बार्शी, आणि आम्ही 2007मध्ये एकाच वेळी मोहोळ तालुक्यात जॉईन झालो आणि तेव्हापासून आज 18 वर्ष झाली एकत्रच राहतोय. सुरुवातीच्या काळापासून एकत्र रूममध्ये असेल, नंतर एकत्र प्लॉट घेऊन घरं वगैरे बांधून आता एकत्र जवळजवळ आहे. सरांचं शिक्षण भरपूर आहे, भरपूर त्यांचं आता सेट वगैरे झालेलं आहे, D.Ed वगैरे झालेलं आहे आणि सतत शिकायची आवड आहे. सरांचा मोठा भाऊ आत्ताच प्राध्यापक म्हणून लातूरला कॉलेजमध्ये लागलेले आहेत आणि सरांची बहीण, सरांचे दाजी ते पण शिक्षक आहेत. आई वडील शेतकरी आहेत, परंतु त्यांनी सगळ्यांनी कुटुंब एकत्रित राहून शेती घेतली, शेतीत विकास केला, शिक्षण घेतलं आणि सगळ्या गोष्टीत माझे एक प्रकारचे ते मित्र, म्हणजे मला सल्ला देण्यासाठी मी त्यांना नेहमी फोन करतो. कुठलाही ज्यावेळी आपल्याला आर्थिक वगैरे निर्णय घ्यायचा असतो किंवा इतर, त्यावेळी ते हमखास माझे मित्र म्हणून माझ्यासमोर असतात. अशा प्रकारे एवढी थोडी ओळख सरांशी सांगतो. आणि त्यांची शाळा आता कोकरापूर शाळा आहे. पापरी शाळेत काम केलंय, देवडी शाळेत काम केलंय. मी सध्या चिखली शाळेत आहे. आम्ही दोघं विशेष शिक्षक आहोत. मी इंगोली वस्ती शाळेत होतो. विज्ञान गणित शिक्षकांची पदोन्नती होत असताना मला घ्यायचं नव्हतं, शाळा सोडायची नव्हती म्हणून मी घेत नव्हतो, परंतु मला यांनी पदोन्नती घ्यायला लावली. BSc आम्ही एकत्रच केलेली आहे आणि आता तो निर्णय योग्य झाला असं मला वाटतंय, कारण बदल्याच्या प्रक्रियेमधनं आपण कुठंतरी दुसऱ्या शाळेवर लांब जाणार होतो. तर या निमित्तानं मित्राविषयी बोलण्याची संधी दिली. धन्यवाद सर आणि धन्यवाद ठाकरे सर.
सर्वांना नमस्कार. आताच माझे सहकारी मित्र रवी चव्हाण सर यांनी माझा परिचय करून दिला. माझ्याविषयी खूप काही जे काही वर्णिलं.